तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर सांगितलंच आहे मी की साक्षीला आता 2 दिवस तर झाले तर डिलिव्हरीला, तुम्हाला तर माहितीच आहे, 2 दिवस झाले. आता साक्षीला म्हणजे डिलिव्हरी झाली झाले काय म्हणजे जास्त बोला येत नव्हतं काय नाही, म्हणजे साक्षी एवढं म्हणजे असं चलाय पण येत नव्हतं. असं आता जाऊन आलो मी साक्षीकडं आणि दररोज सकाळी पण जातोय, कारण की त्यांनी चहा नाश्ता घेऊन जावं लागतंय, म्हणून मी सकाळ सकाळी जाऊन येतोय त्यांनी नाश्ता देऊन. आता साक्षीला म्हणजे चांगलं वाटायला, आता साक्षी हसाय पण लागली, सगळं म्हणजे व्यवस्थित झालं आहे साक्षी. आणि बाळाला आहे का ते इकडल्या दवाखान्यामध्ये टाकलं आहे बाळाला आयुष्यामध्ये, आणि इकडं आहे ती साक्षी आहे, म्हणजे बाळ इकडं आणि साक्षी इकडं आहे, म्हणजे वेगळे वेगळे टाकले. मग त्याच्यामुळं मला इकडं बाळाकडे जावं लागते, साक्षीकडे जावं लागते. आई आहे साक्षीकडे, पण सारखं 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 बाळाला म्हणजे बाळाच्या जवळ तर जाऊ देत नाहीत, पण साहेबांनी काय म्हणजे विचारलं, म्हणजे काय सांगितलं बाळाबद्दल. आता सकाळी पण डायपर सांगितले होते बाळाला, मग नेऊन दिले. परवा दिवशी पण सांगितले होते. मग तिथं म्हणजे आपल्याला पण जायला जमत नाही, तर फक्त लेडीज आहेत जायला, लेडीज तिथं जमतं आहे, पण म्हणून मी फक्त चक्कर मारतो. आणि तिथं म्हणजे आमच्या तिथल्या जवळच्या गावच्या एक आजी आहेत दवाखान्यामध्ये, मी त्यांना विचारतोय की मी बाळाला काय म्हणले का डॉक्टर साहेब, म्हणजे साक्षीचं नाव घेऊन काय पुकारलं का, म्हणजे बाळापाशी नाव आहे ना, बाळावर चिठ्ठी लिहून लिहिलेली आहे साक्षी पोटभरे, म्हणून त्यांनी मला विचारलं काय, म्हणून असं जातोय बाळाकडे, पण मध्ये जायचं जमत नाही, आयुष्यामध्ये जायला येत नाही आपल्याला. त्यांची डॉक्टर साहेब ती जातात, त्यांच्या सल्ल्यानुसार करायला लागलेत. फक्त जरा बाळाचा प्रॉब्लेम तुम्हाला पहिला पण सांगितलेला आहे, आणि काय खोटं सांगत नाही काय नाही, हाय ती खरं मी बोलतोय. म्हणजे पहिलं काय जण म्हणत होते की काय पण बोलतोय, काय पण हे असं करतोय, पण तसं काय मी काय खोटं कशाला बोललो, म्हणजे म्हणजे माझ्या बाळाला म्हणजे माझ्या लेकराला तसं झालं आणि मी उगाच म्हणजे खोटं तुम्हाला बोलून काय मला भेटणार आहे का काय, मी काय म्हणजे खोटं नाही हाय ते मी सांगतोय. आणि खोटं वाटत असेल तर तुम्हाला काही ताई पण आलते भेटाय सगळे, म्हणजे दवाखान्यामध्ये याच्यात ताई पण भेटाय. आता आला आम्ही दवाखान्यात तेव्हापासून सारखं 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 भेटाय येतात ताई साक्षीकड, ही त्यांनी माहिती आहे हाय ती खरा प्रॉब्लेम मी सांगतोय, म्हणजे जे आपल्या बाळाला हाय प्रॉब्लेम ती पहिल्यापासून तुम्हाला सांगत आलेलो आहे. आणि आता डॉक्टर साहेबाचं म्हणणं यायला लागलं की बाळाला म्हणजे आता इथं काय ही नाही, हृदयाचं जे हे आहे ती ही चेंज इकडलं इकडं हृदय आहे ती चेंज आहे, बाळाच्या हृदयाचा जी प्रॉब्लेम आहे ती जर मोठं होऊन जर काय पुढे चालून अडचण आली तर तिकडं म्हणजे पुन्हा ह्यांच्यापाशी म्हणजे सरकारी दवाखाना आहे, आणि सरकारी दवाखान्यापाशी काय म्हणजे मिशन वगैरे बाळाचे सोनोग्राफी ही करण्याची म्हणजे ही नाही इथं सुविधा जास्त नाही, त्याच्यामुळे ती आहेत तर साहेब, पण ती डॉक्टर साहेब काय त्यांचं म्हणणं काय यायला लागलं की हे आपली दुसऱ्या लातूरच्या दवाखान्यामध्ये जायचं आता बाळाला घेऊन लातूरच्या दवाखान्यामध्ये जायचं. आता आम्ही जाणार आहोत आज, आज जाणार आहोत घेऊन बाळाला. आम्हाला म्हणले 10 वाजता जायचं आहे. ती हृदयाचा प्रॉब्लेम आहे आणि एखाद्या वेळेस तिकडले म्हणजे स्पेशलिस्ट असतात ना तिकडं बाळाचे, तिकडं जायचे. म्हणजे हृदयामधला जे प्रॉब्लेम आहे ती कळतं की म्हणजे बाळाला पुढे चालून काय होणार आहे का नाही, का ह्याच्यावर जमतं आहे का बाळाचं ऑपरेशन करावं लागतं आहे, म्हणून आम्हाला तिकडे जायचं आहे. आणि तिकडं जाऊन आता ॲम्ब्युलन्स करायची आणि ॲम्ब्युलन्स करून तिकडं प्रायव्हेटमध्ये जायचं आहे. प्रायव्हेटमध्ये ते बाळाचं आता म्हणजे आता जर बाळ आहे चांगलं आहे, म्हणजे 2-3 दिवस तर झालं, 2 दिवस तर झालं चांगलं आहे बाळ, बाळाला काय प्रॉब्लेम नाही. बाळ म्हणजे खेळतंय हे सगळं, हा खेळतंय रडतंय बा एवढं. पण ती आता डॉक्टर साहेबांनी सांगितलं, म्हणले पुढे चालून उगाच तुम्हाला प्रॉब्लेम येईल पुन्हा थोड्या थोड्या गोष्टीमुळं, आणि त्याच्यामुळं मग जावं लागेल बाळाला घेऊन. तेच फक्त म्हटलं आता काय होतं काय नाही, फक्त बाळाला फक्त बाळ चांगलं राहावं हे फक्त माझ्या मनाला असं, म्हणजे फक्त बाळाचं टेन्शन. साक्षीचं तर काय नाही, साक्षीला आता आम्ही नाश्ता सारखं द्यायला तर आता पण देऊन आलो, तर आता साक्षी हसती खाती काय नाही, साक्षीचं म्हणजे हे नाही, पण फक्त बाळाचं टेन्शन यायला लागले, बाळाला काय नाही व्हावं. मी म्हणजे सारखं हात जोडतो देवाला की आपल्या बाळाला काय नाही व्हावं म्हणून. आता म्हणजे नाहीच आहे. मग आता हृदयाच्या सोनोग्राफी करायची बाळाची, आणि ते काय म्हणतात ती म्हणले डॉक्टर साहेब की तिकडं ऑपरेशन करायचं म्हणतात का, हे आहे असं काय अडचण नाही असं तसं म्हणून फक्त जायचं आहे. आणि ती मला बघायचं आहे काय काय आहे काय नाही, मला पण जास्त माहीत नाही. बाळाला आता तिकडे लातूरला न्यायचं आहे मोठ्या दवाखान्यामध्ये प्रायव्हेट, ती म्हणजे त्यांनी सगळं समजतंय, म्हणजे फक्त बाळाचा दवाखाना, ते म्हणले फक्त बाळाचा दवाखाना आहे, मी सगळं ॲड्रेस लिहून देतो, सगळं लिहून देतो म्हणले साहेब, काय अडचण नाही तसं. फोन नंबर आहे त्यांच्याकडे सर, म्हणजे त्यांचं सगळं आधीच तिथून जे बाळ असते तसे हृदयाचा प्रॉब्लेम आहे, मग सगळ्या बाळाला तिकडं पाठवतात. म्हणून आता जाऊन यायचं तर मग काय होतं काय नाही मला बघायला लागेल बाळाला. साक्षीला काय अजून सांगितलं नाही बाळाचं तसं आहे म्हणून उगाच साक्षी उगाच शिकवेन. साक्षी आता हसती सगळं म्हणजे टेन्शनमध्ये. साक्षी म्हटलं बाळ बीळ सगळं चांगलं आहे काय ते नाही, म्हणजे त्या सांगितलंच नाही काय, आता ती उगाच टेन्शन घेईन म्हणून म्हणलं तिचं एक तर आधीच शिजर झालेलं आहे आणि तिला आपण सांगावं तर उगाच ती पण अजून टेन्शनमध्ये आली तर अवघडच आहे का नाही. म्हणजे इकडलं म्हणजे ती आता खुश आहे, तिकडं तिकडं बाळाचं टेन्शन फक्त मी सारखं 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 जाऊन येतोय. बाळाच्या म्हणजे खालच्या वरच्या वॉर्डामध्ये बाळ होतं, आम्ही खालच्या मी भावाचा वर्ग तुम्हाला माहितीच आहे, ती आणि मी खालच्या वार्डामध्ये बाळवर आहे म्हणून कधी पण मॅडम सर बोलवू शकते. बाळाचं डायपर हे संपल्यावर पण बाळ पुसायचं ती म्हणजे आणावं लागते मेडिकलमध्ये जाऊन, त्याच्यामुळं लांब पण जायचं जमत नाही. आणि मी सारखं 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 चक्रा आणतोय, म्हणजे बाळाकडं 10 मिनिटाला 20 मिनिटाला सारखं चक्रा आणतोय जाऊन वरी. आणि ते पास एक आहे म्हणजे पास माझ्याकडं, ते पास दाखवल्याशिवाय मध्ये जाऊ देत नाही. मग पेशंटपाशी बाळापाशी ती एक पेशंटपाशी जी ही आहे आपल्या माणूस त्याच्यापाशी पास आहे, पास दाखवला की जाऊ देतात मध्ये. मग ती आता मी सारखं 5-10-10 मिनिटाला जाऊन येतोय. मग सकाळी पण झोपेतून उठलो की डायपर संपलं ते, मग असं हे झालं की बा बोलविल तर मला. मग खाली आलो, पण मला माहीत नव्हतं, मी होतो खालच्या ह्याच्यावर मजल्यावर, ती होते वरच्या मजल्यावर. मग मी खाली आलो, मोबाईल चार्जिंग लावायला लागलो की तिथल्या ते मॅडम म्हणल्या की तुम्हाला मगाच बोलविलं आहे मध्ये वरी साहेबांनी, काहीतरी काम आहे. मग तेव्हाच मी एकदम घाबरलो, मला वाटलं काय झालं की बाबा बाळाला काय, म्हणजे असं माझ्या डोक्यामध्ये मला एकदम वाईट वाटलं. मग मी गेलो फास्टमध्ये मध्ये, म्हणजे 2-3 वेळेस तुम्हाला बोलविलं आहे, मला पण फोन आला होता, ते दिसले तर फोन लावा. मग मी म्हणजे म्हणजे माझी ओळख झाली ना, ती ओळखीच्यात ना मला मॅडम व्हिडिओ बघते म्हणले तुमचे, मला ओळखीच्यात, म्हणून त्यांनी मला म्हणले जाऊन या साहेब म्हणले तर की तुमचं तुम्हाला बोलविलं म्हणून. मग गेलो फास्टमध्ये, मग थांबलो थोडं, तर ती म्हणले डायपर संपलं आहे. मग मला मग तेव्हा बरं वाटलं एकदम मनाला की बाळाला काय नाही बाबा झालं. मी म्हणलं सर फक्त डायपर संपले होते ना, बाळाला तर काय नाही झालं. ते म्हणले काय नाही, सलाईन ही चालू आहे म्हणले, अजून सुद्धा दुधू बाळाला चालू नाही आणि आता सलाईन ही चालू आहे म्हणले. आता जायचं आहे आम्हाला, ॲम्ब्युलन्सवाल्याला आता फोन केला होता, आता सर पैसे आणले घेऊन जायचं आहे. मग कुठं जायचं आहे आम्हाला तिकडं लातूरमध्ये कुठं ॲड्रेस देते ती बोलते ना दोघं, मग जावं लागेल आम्हाला. म्हणून म्हणलं काय होतं आहे बाळाला फक्त तेवढं टेन्शन नाही, एकदा बाळाला चांगलं झालं बाळ की माझ्या मागाला काहीच टेन्शन नाही. फक्त साक्षीला तर काही नाही, आता साक्षीची माझी काळजी करायसारखं नाही. असं साक्षी आता हसती, जेवण करायला लागली, काय नाही, मला पण आता एकदम बरं वाटायला लागली साक्षी. पण इकडं बाळाकडं पण म्हणजे अर्धा जीव माझ्या इकडं इकडं जातोय, इकडं जातोय, इकडे जातोय, तिकडे जातोय, सारखं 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 चक्कर मारायला लागली. मला सुद्धा समजत नाही की कुठं जाऊ काय करू, म्हणजे असं इकडे एकदा जातो साक्षीकडे, पण रात्री पण असं झोपायला लागलो की मला वाटतं साक्षीकडे झोपावं का इकडे झोपावं, म्हणजे असं माझ्या दोन्हीकडे जीव ही झाला आहे. तिकडे पण मला जाऊ वाटतंय आणि इकडे बाळाकडे पण. मग आई ती आई मावशी तिकडे आई साक्षीकडे आहेत, म्हणून मी सारखं जेवाय नेऊन म्हणतोय साक्षीची काळजी घ्या चांगली. साक्षीला मी 2-3 वेळेस जाऊन बोलून येतोय. सगळ्या तिथं वार्डामध्ये मॅडम ही सगळ्या ओळखीच्या आहेत, आता ओळखत आम्हाला.
म्हणून काही नाही, म्हणून बाळापाशी झोपतोय. म्हणलं काही काळजी करून साक्षीला, पण बाळ बीळ सगळं चांगलं आहे, काय नाही होत असं तसं म्हणतोय. आता जाताव काय होतंय काय नाही बघताव एकदा तिकडे जाऊन. पण मग मी तुम्हाला सांगतोच काय होतंय बाळा, म्हणजे हे काय सांगितलंय बघा ना, डॉक्टर साहेबांनी सांगितलं तिथं ऐकायला लागेल. जातो मी एकदा बघतो काय होतंय काय नाही. बाळाला फक्त चांगलं व्हावं हे फक्त माझी प्रार्थना.